नमस्कार, Nanded Udesh Live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
चालकांच्या विरोधामध्ये एक कायदा लागू केला आहे की अपघात होतो तर त्याला 7 वर्षाची कारावास आणि 10 लाख रुपये दंड. तर हे आम्हाला कळत नाही. आमचे मागण्या जे आहेत, आम्ही डिमांड करतो, ते मागण्या पूर्ण होत नाही आणि आम्हाला हे शासन असं करते की डोक्याला मार लागलं, पट्टी बांधतात गुडघ्याला, हे कळत नाही. तर हे काळे कायदे ताबडतोब रद्द झालं पाहिजे. हे चालकामध्ये एक विशेष आक्रोश निर्माण झालेला आहे. आमची परिस्थिती अगोदरच खालावलेली आहे. आमचं 5-10 हजार रुपये पेमेंटवर चालतो आणि नवीन नवीन कायदे, आम्हाला संरक्षण कायदा द्यायला पाहिजे. रोडवर अपघात, आम्ही चालक असं आहे की स्वतः एक काही जीवित म्हणजे काही प्राणी पण गेले तर आम्ही त्याला वाचतो, ब्रेक करतो. हे आमची चालकांची एक प्रामाणिकपणा आहे आणि आम्ही रात्रंदिवस रोडवर चालतो घरदार सोडून. तर हे शासनाला कळत नाही की काय डोक्यामध्ये शिरलं हे केंद्र शासनाला कळत नाही. हे मागण्या आमच्या रद्द, हे कायदा रद्द झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. पूर्ण भारत बंद करण्याच्या तयारीमध्ये आहोत. आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत पूर्ण रोड जाम करणार आहोत.
कोणत्या संघटनेतर्फे?
मी टायगर ऑटो संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. टायगर ऑटो संघटनेच्या वतीने आणि जय संघर्ष सामाजिक संस्था मराठवाडा प्रवक्ता आहे आणि आमचे शिवाजी मामा लांडगे जिल्हाध्यक्ष आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही इथं कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं.
मी शिवाजी मारुती लांडगे, वाहन चालक सामाजिक संस्थेचा जिल्हा अध्यक्ष आहे. जय संघर्ष ग्रुप. या निवेदनात ड्रायव्हरवर हे कायदा नवीन आणल्याबद्दल आम्ही ह्याचा निषेध करीत आहोत. हे 10 वर्षाची शिक्षा, 7 लाख रुपये दंड हे आम्हाला मान्य नाही. त्याच्या विरोधात आम्ही निवेदन दिलं आहे. आणि आम्ही कोणाचे टायर धुतले नसते, आम्ही पंखाखाली बसून काहीतरी धंदा टाकला असता.
मग सरकारला आपण काय म्हणून जाब विचारणार?
या विचारणं म्हणजे ही शिक्षा आम्हाला मान्य नाही, हे कायदा मान्य नाही आम्हाला. हे कायदा बंद करावा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे.